माधवनगर रोडवरील वसंतदादा साखर कारखाना चौक येथे एका तरुणावर खुनी हल्ला, तिघांवर गुन्हा दाखल. माधवनगर रोडवरील वसंतदादा साखर कारखाना चौक येथे विनाकारण एका तरुणावर कोयत्याने पायावर, हातावर आणि पाठीवर वार करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदरचा खुनी हल्ला हा बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी करण प्रदीप कांबळे, वय वर्ष वीस, राहणार चिंतामणी नगर याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या पिल्या उर्फ प्रथमेश चव्हाण राहणार पंचशील नगर, अर्जुन रामा पाटील आणि मंथन राहणार वाल्मिकी निव आवास यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करण कांबळे हा आपल्या कुटुंबियांसह चिंतामणीनगर झोपडपट्टी परिसरात राहतो. करण हा बुधवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास वसंतदादा कारखाना चौक येथे उभा होता. त्यावेळी संशयित चौघेजण त्या ठिकाणी आले. काही कारण नसताना भांडण काढून संशयित पिल्या चव्हाण यांनी फिर्यादी करण कांबळे यांच्या पायावर, हातावर, पाठीवर कोयत्याने वार केले, तर अन्य दोघा संशयितांनी त्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली आणि तेथून निघून गेले. आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. या प्रकरणी जखमी करण कांबळे याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. संशयितांवर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये यापूर्वी गुन्हे दाखल झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.